7 7 77 नंबरचा हा पहिलाच खेळाडू पूर्णपणे क्षेत्ररक्षण न्याहाळून घेतलंय. निदान अशा अजूनही व्हॅलिड झाली नाहीये, पण मात्र ती करणार. आता मात्र निदान पार आपली रेड व्हॅलिड केली, खेळाला प्रारंभ केला, सुरुवात केली, आगमन केलं. याच खेळाला पुन्हा सुरुवातीला डबल सत्ता म्हणावं लागेल. पूर्ण क्षेत्ररक्षण न्याहाळून घेतलं. या ठिकाणी म्हणलं येता क्षणी गुणांची कमाई केली, खरोखर तरबेज म्हणावं लागेल. येता क्षणी गुणांची कमाई यालाच मात्र आता मात्र रणशिंग हुंकलं गेलं. या युद्धाची सुरुवात झाली. या युद्धानं आता कोणता निष्कर्ष काढेल, कोण जिंकेल यावर प्रश्नचिन्ह उभा टाकला. त्याच्या तशा प्रत्युत्तर, हम शेर है तो तुम सव्वा शेर है, तुम सव्वा शेर हम बब्बर शेर है. दाखवून दिलं. 31 नंबरचा जर्सी प्रदान करून खेळाडू दाखल झाला मैदानात आणि एका गुणाची कमाई पुन्हा एकदा सुंदर रनिंग टच मारण्याचा प्रयत्न होता, त्याचबरोबर चपळता पाहायला मिळाली. डबल सत्ता ज्याने पहिलाच खाता खोललं गेलं नानासाहेब मयेकर फाउंडेशन Ratnagiri वर्सेस आर्यन स्पोर्ट रत्नागिरी यामध्ये हा खेळ पाहायला मिळतोय. जाकादेवीच्या क्रीडांगणामध्ये ही स्पर्धा दाखल होते. 2 नंबरच्या खेळाडूला म्हणजे बाद केलं होतं, तोच खेळाडू आक्रमक पवित्रा खेळण्याची पद्धत झाले. बोनससाठी प्रयत्न केला, 7-7 डिफेन्स आहे, बोनस ऑन आहे. पुन्हा रनिंग टच मारण्याचा प्रयत्न होता, पण मात्र तेवढी चपळता दाखवली या 77 नंबरच्या खेळाडूनं. 7-7 है, हम साथ है. आणि या ठिकाणी मात्र पुन्हा एकदा ऍडव्हान्स टॅकल, 12 नंबरचा खेळाडू, एका गुणाची कमाई इथे मिळते. गरज नसताना काट्यावर पाय देण्याचा अर्थ काय हे दाखवून दिलं. 12 नंबरचा खेळाडू. 77 7-7 आहे. जोपर्यंत एकीचं बळ आहे, हम साथ है, तोपर्यंत समोरचा खेळाडू आमच्या वरचढ होऊ शकत नाही. या नंबरवरून बरंच काही सांकेतिक गोष्ट सांगून जाते. 77 नंबर पुन्हा दाखल झालाय या आर्यन स्पोर्टच्या प्रांगणामध्ये. टोटच मारण्यात माहीर आहे आणि इथे सुद्धा प्रयत्न केला आणि प्रयत्न पुन्हा एकदा यशास प्रयत्न यश मिळत आहे. 17 नंबरचा खेळाडूला खतरा झाला आणि गडी बाहेर होतोय.
हॅलो.
आणि या ठिकाणी प्रयत्न उत्तम झाला, चांगली रचली गेली, पण या ठिकाणी डिफेंडर मात्र चोख पार करतोय.
यानंतर होणारा सामना जयसाम शिरगाव चंडिका मालगुंड. दोन्ही संघांना पहिला पुकार. जयसाम शिरगाव चंडिका मालगुंड. संघ व्यवस्थापकाची नोंद घ्या.
पुन्हा एकदा 77 नंबरचा खेळाडू दाखल झाला याच प्रांगणामध्ये, आर्यन स्पोर्टच्या प्रांगणामध्ये. निदानरेषा पार करतो. आपली रेड व्हॅल्यू खेळाडू खेळायला प्रारंभ केला. मगाशपासून पाहतोय मी प्रत्येक रेडला पॉइंटसाठी प्रयत्न करतो आणि या ठिकाणी सुद्धा जबरदस्त ज्याची कला आहे, ज्याची नशा आहे ती नशा घेऊन आज मैदानात दाखल झाला होता. मगासपासून तो टच मारतोय. 2 नंबरच्या पटलावर खेळत असताना 3 नंबरच्या खेळाडूला बाद करणं ही एक चाणाक्षता असणारी किमी आहे. आणि जबरदस्त सुरेख सूर म्हणावं लागेल, पण तेवढाच यश मिळालं नाही. सुद्धा बदल आले त्या पाहायला मिळते एक. आणि या ठिकाणी प्रयत्न उत्तम झाला आणि प्रयत्नाची पराकाष्ठा होईल का? या ठिकाणी प्रयत्न होईल पुन्हा एकदा. आणि शेवटच्या क्षणापर्यंत झुंज प्रवृत्ती नव्हे ते प्रकृती आहे आणि प्रकृती हा संसाराचा नियम आहे. पुन्हा एकदा 77 नंबरचा खेळाडू दाखल झाला याच प्रांगणामध्ये. या ठिकाणी पुन्हा एकदा 77 नंबरचा खेळाडू दाखल झाला. या 3चा डिफेन्स सुपर टॅकल ऑन आहे, पण मात्र या ठिकाणी प्रयत्न होतोय, पण मात्र लाटेचा आवाज इथपर्यंत गुंजला. याचाच आता एका गुणांची कमाई करून पुन्हा एकदा मैदान आपल्या सुरक्षित प्रांगणात गेला. वारंवार रेड मारतोय, वारंवार पॉईंट मिळवतोय, म्हणजे हा खरा केंद्रबिंदू आहे. ह्याला रोखायचा, याला ठोकायचा, याला थोपवायचा आहे. त्यासाठी तुम्हाला आर्यन स्पोर्टला एक साखळी रचावी लागेल. या ठिकाणी गणपती बाप्पा मोरया पुन्हा एकदा इथे उकळून घेतलं गेलं. पुन्हा संघ गारद झाला आर्यन स्पोर्ट. पुन्हा एकदा त्याच उमेदीनं, त्याच जोशानं, त्याच ध्येयानं, त्याच निश्चितीनं पुन्हा एकदा एकवटेल का आपल्या संघाला, पुन्हा एकदा एक उभारी देईल का, एक ग्लॅन येऊन निश्चित पडलेल्या संघाला पुन्हा एकदा अमृत जीवन पाजेल का, यावर लक्ष केंद्रित झालं पाहिजे. या ठिकाणी पुन्हा साखळी रचली गेली. 12 नंबरचा खेळाडू पुन्हा दाखल झाला, समोर उभा राहिला. ही भिंत उभी राहिली म्हणजे गडी बाद. या ठिकाणी आर्यन स्पोर्टला या खेळाडूला थोपवायचा आहे, याला थांबवायचा आहे. वारंवार पॉईंट मिळतोय, आपल्या संघाला गारद करतोय. याचाच अर्थ या भिंतीला, या रेडरला उद्ध्वस्त करण्यासाठी तुम्हाला आक्रमक पवित्रा घ्यावा लागेल. कुठेतरी एक नियंत्रण कक्षा तुम्हाला बांधावी लागेल, थोडासा संयमी खेळ करावा लागेल आणि प्रयत्नाला यश मिळण्यासाठी हा प्रयत्न पुन्हा एकदा बोनससाठी प्रयत्न केला. 7चा डिफेन्स आहे, 6चा डिफेन्स आहे. बोनस ऑन असताना टाइम आउट घेतला गेला. त्याच उमेदीनं, त्याच जोशानं, त्याच हर्षानं मैदानात दाखल झालाय. तुम्हाला काय करायचं आहे तर 2 नंबरच्या पटलावर खेळणारा 77 नंबरचा 7-7 नंबरचा खेळाडूला बाद करायचा आहे. त्याला बाद केला तर पुन्हा उभारी घेण्यासाठी तुम्ही सक्षम होऊ शकता, कारण तुमची या ठिकाणी 8 नंबरचा उंच पुरा असा खेळाडू मैदानामध्ये दाखल झाला, प्रवेश झाला आहे. 77 नंबरच्या खेळाडूला बाद करण्यासाठी कोणती युद्ध या ठिकाणी प्रयत्न उत्तम झाला आणि या जबरदस्त साखळी रचली गेली. पुन्हा संयमाने पुन्हा एकदा खेळ आणि इथे कधी बाद होतोय. एक तर्फी निर्णय होईल का? 4चा डिफेन्स आहे, बोनस ऑन नाहीये, सुपर टॅकल सुद्धा ऑन नाहीये, पण 77 नंबरच्या खेळाडूला तुम्हाला बाद करायचा आहे. चालू सामना आहे तो नानासाहेब मयेकर फाउंडेशन वर्सेस आर्यन स्पोर्ट रत्नागिरी. यामध्ये ही चुरस पाहायला मिळते. दोन्ही मोहरे एकदम संघ मातब्बर आहेत, पण या मोहऱ्याला टिपलं पाहिजे. 77 नंबरच्या खेळाडूला थोडं थोपवणं गरजेचं आहे. ज्यानं आतापर्यंत आक्रमक पवित्रा घेता वारंवार टो टच करतो, त्याचबरोबर वारंवार गडी बाद करतोय, अशी युद्ध नीती आखले त्या गडीला ते थांबवायचं आहे.
आपल्या शक्तीचा, आपल्या युक्तीचा, आपल्या नियंत्रणाचा पूर्ण वापर करतोय आणि सामन्यादरम्यान आपल्या खेळात असो किंवा आयुष्यात असो, जडणघडणीमध्ये आपलं संयम आणि आपलं नियंत्रण जर आपल्यावर असेल तर आपण कुठल्याही स्थानी आपण बलदंड असू शकतो हे दाखवून दिलंय. या ठिकाणी प्रयत्न झाला होता, बाबा स्वतः लॉबीमध्ये जाऊन थांबला. तरी पाहत होता 11 मध्ये खेळाडू आणि इथे गलथान कारभार जो म्हणतात तो हा कारभार. रेड समोरची चालून आले, समोरचा शत्रू चालू आला आणि त्यानंतर आपला हत्यार शोधायला जातोय. याचाच अर्थ आपण थोडस संयमी नाही आहोत. शत्रू चालून यायच्या अगोदर आपली दोन पावलं पुढे असली पाहिजे तर आपण युद्धामध्ये जिंकण्यासाठी प्रविष्ट असू शकता. या ठिकाणी पुन्हा एकदा मी मगाशीच म्हणालो की तुम्ही समोरचा शत्रू आपल्या उंबरठ्यापर्यंत आला आणि माझी तलवार कुठे आहे हे शोधण्यासाठी तुम्ही निघालात. असं करून जमणार नाही, कारण समोरचा बलदंड असा प्रतिस्पर्धी तुमच्या छाती ठोकून तुमचे आपले मनगट हात थोपटून पुढे उभा राहिलाय. आणि इथे मात्र छोटा 4 नंबरच्या खेळाडूने इथे मात्र मजल मारली, 12 नंबरच्या खेळाडूला बाद केलंय. 2चा डिफेन्स, सुपर टॅकल ऑन आहे, डबल एक का म्हणावं लागेल. आणि इथे असं हुक्कम नाही, या ठिकाणी गडी बाद करण्याचा प्रयत्न होतोय आणि जबरदस्त जबरदस्त जबरदस्त, ये तो बात है, हम किसी से कम नहीं. माझ्या अंगकाठीवर जाऊ नका, मग माझे आतले असणारे जे गुण आहेत ते तुम्हाला मी दाखवून दिले.
कान बघा. आ.
एखादी मुंगी सुद्धा हत्तीला रडवू शकते, फक्त तिला योग्य जागी जाणं गरजेचं आहे. मुंगीने सुद्धा तेच केलं की ते सोंडेमध्ये गेली. आपण काय करू शकतो, आपली स्थान कुठे आहे, आपण कुठल्या जागी प्रविष्ट होऊ शकतो आणि मजबूत होऊ शकतो, हे जर योग्य आपण ओळखलं तर आपण कुठल्याही ठिकाणी जा, आपलं नाव हे अजरामरच. 77 पुन्हा जा सुपर टॅकल ऑन आहे, जशा तशा प्रत्युत्तर मिळेल का?
चीक मारल, चीक मारला.
मगाशी 11 केला तुम्ही निस्तनाबूत केलं, हा 77 ला तुम्ही निस्तनाबूत कराल का? तो टचचा माहीर आहे, मगापासून तो टच करतोय. सुपर टॅकल ऑन आहे, पण मात्र इथे बजारचा आवाज थोडा कानी गुंजला आणि मध्य रेषेवर येऊन प्रविष्ट झाला. रेड टच मारण्याचा प्रयत्न या 31 नंबरच्या या रेडर कडून.
पुन्हा 77. या 77चा वारा या मैदानावर आतापर्यंत मध्यंतराच्या अगोदर बराचसा गुंजलाय आणि पूर्णपणे संघ आपल्या मुठीत हा सामना आपल्या मुठीत घेऊन ठेवलाय. पण ही मुठ सोडायची कशी खोल. आणि या ठिकाणी थर्ड रेड 31 नंबरचा खेळाडू डुळा डायरेक्ट या ठिकाणी करो किंवा मरो. 4-5चा डिफेन्स आहे, बोनस ऑन नाही आहे. याचा अर्थ कसरत करावी लागेल, मेहनत करावी लागेल आणि त्याची असणारी गोड फळे तुम्हाला चाखायची असेल तर मेहनतीचं फळ आणि प्रयत्नाची पराकाष्ठा तुम्हाला करावी लागेल. या ठिकाणी 5चा डिफेन्स पुन्हा सुंदर आणि त्याकडे गेली, सुंदर बदल आणि त्याकडे गेलं. जबरदस्त रनिंग टच मारण्याचा प्रयत्न आहे, वारंवार गडी बाद करण्याचा प्रयत्न होईल का? आणि इथे मात्र थोडासा बदल रेड वाटते आणि इथे मात्र थोडा संयम शेवटच्या क्षणापर्यंत राखून धरला आणि गडी बाद होतोय. थर्ड रेड 77. या ठिकाणी 4 नंबरचा खेळाडू माझ्या समोर स्मित हास्य करतोय. स्मित हास्य ज्याने मगाशी 11 केला, जमिनीला लोळवलं होतं. ह्या 4 नंबरचा खेळाडू आता मला तयारीत आहे. 77 रोखायचं आहे, थांबवायचं आहे, या भिंतीला उद्ध्वस्त करायचं आहे. 4 नंबर खेळाडू अंगकाठे जाऊ नका, पायाजवळ गेला पण मात्र ठीक आहे, हरकत नाही. प्रत्येक वेळेला कर्तृत्वाची पणाला लागलेली यश गाथा वाटेल असं होणार नाही, कारण आपल्या शिवाजी महाराजांना सुद्धा तह करावे लागले होते. कारण पुढच्या बचावात्मक कार्यासाठी तह करणं इतकंच गरजेचं आहे की पुढे वाघ जेव्हा एखादा शिकार करत असतो तर 2 पावले मागे येतो, त्यानंतर तो अशी उडी मारतो की ती शिकार फस्त करून टाकतो. त्यासाठी 4 नंबरचा खेळाडू थोडासा माघारी घेतली. मग या ठिकाणी पाहायला गेलं तर आता नानासाहेब मयेकर फाउंडेशन आणि या ठिकाणी प्रयत्न झाला, पुन्हा संघ गारद होतोय. 2 वेळा संघ गारद झालाय. डबल एक ज्याला मगाशी 4 नंबरच्या खेळाडूने बाद केलं होतं, पुन्हा एकदा तेच होईल का? प्रयत्न करणं गरजेचं आहे, प्रयत्न केल्याशिवाय तुम्हाला पर्याय नाहीये. मी मगाशी काली शब्द तो वापरला, आता तो वापरला अवदसाई हे आपण समोर जाऊन खेळण्याची गरज नव्हती आणि गरज नसताना ज्या वेळेला आपण कुठलं तरी कार्य करतो ना त्या वेळेला आपण ना थोडासा मुश्किल होतो. आणि या ठिकाणी 31 नंबरने पुन्हा प्रवेश झाला, पाणी पिऊन सुद्धा दिलं नाही आणि पुन्हा मैदानात दाखल. 777 नंबरचा खेळाडू ज्याच्यावर स्वामी समर्थ नाव आहे, ज्याच्यावर देवाचा आशीर्वाद आहे ना, तो आयुष्यात नव्हे पूर्ण जगाच्या पाठीवर कुठेही जा रे तुमचं अस्तित्व आहे. या ठिकाणी जबरदस्त जिथे एका क्षणी उभा राहिला त्या उभं राहणं महत्वाचं नाही. ज्या वेळेला तुम्ही उभा राहील ना त्या वेळेला तुमचा संघ तुमचा ध्येय निश्चितीकडे थोडा लक्ष दुर्लक्ष होतो आणि दुर्लक्ष ज्या वेळेला होतो ना त्यावेळी आर्यन स्पोर्ट ही संघ उभारी घेतो. अरे जबरदस्त मांडी थोपटली, टाइम आउट घेतला गेला, इथे टाइम आउट घेतला गेलाय. आता संघ गुणक्रमांक 22च्या पुढे घेऊन ठेवतील का यावर प्रश्नचिन्ह उभं ठाकलंय. अजून मध्यंतर झालेलं नाहीये, त्यामुळे संघ अजूनही सुस्थितीत म्हणावं लागेल.
मैदानाची कसम खाल्ली येईल हे इथे मी आणि या ठिकाणी थोडं नकारात्मक कार्य होतं, पण आता मात्र मान्य करावं लागेल, कारण मातीला संलग्न आहे खेळ हा मातीशी, आणि मातीची शपथ म्हणजे माझ्या आईची शपथ असं दाखवून दिलं. आणि या ठिकाणी गड्यांचा पुन्हा एकदा या जबरदस्त डबल एक्का, डबल एक्का, एका गुणाची कमाई पुन्हा एकदा इथे प्राप्त होते. पूर्ण संघ एकवटलाय, 7चा डिफेन्स आहे, बोनस ऑन आहे. या ठिकाणी नारायण फाउंडेशन थोडस बॅकफुटला जाताना इथे पाहायला मिळतोय. बोनससाठी प्रयत्न केला गेला, या ठिकाणी बोनस मिळेल का? पंचांचं निरीक्षण आपल्या समोर, निर्णय आपल्या समोर कळेलच. तत्पूर्वी या खेळाची बोनससाठी प्रयत्न केला जातोय. बोनस गुण एका गुणाची प्राप्ती होते. या ठिकाणी 4चा डिफेन्स लागलाय. बोनस प्लस 1 + 1 अशी 2 गुणांची कमाई इथे प्राप्त होते. या ठिकाणी प्रयत्न केला गेला, या ठिकाणी मैदानाच्या बाहेर ढकललं जात आहे, पण मात्र त्या पंचांनी विसलचा आवाज पुन्हा एकदा गुंजला जातोय. इथे गडी बाद होतोय. या ठिकाणी 7 निदारेषा पारकडे आपले रेड बॅलेट केली, खेळायला पुन्हा एकदा प्रारंभ झाला, सुरुवात झाली, पण मात्र मध्यरेषेवर येऊन उभा ठाकलाय. याचा अर्थ की आपण आता चाललं हे कोणते आक्रमक पवित्र खेळण्याची गरज नाही, कारण माझी गुणसंख्या आता पोहोचली ती 26, तब्बल 26 गुणांचा गुणलेखन आपल्या समोर जाहीर झालाय आणि 26 आणि वर्सेस 10. या ठिकाणी 8 नंबरचा खेळाडू पुन्हा दाखल झाला. या प्रांगण चेंज झालं, पण माझा खेळ तोच आहे, कबड्डीचा खेळ. या ठिकाणी प्रयत्न केला, रनिंग टच मारण्याचा प्रयत्न, पायाचा वापर केला, पण मात्र सक्षमरित्या उभा ठाकला होता, पण मात्र प्रयत्नाला यश प्राप्त झाला नाही. याचाच अर्थ की आपण उभे स्थिर आहोत याचं दाखवून दिला. 5चा डिफेन्स आहे, बोनस ऑन नाही, त्याच्यामुळे 77 नंबरच्या खेळाडूला स्वतःला प्रयत्न करायचे आणि प्रयत्न असे करायचे की मैदानामध्ये आपण प्रविष्ट असावं असे दाखवून द्यायचं आहे. कृपया प्रेक्षकांना विनंती आहे की कृपया जे खांब आहे त्यांना हलवू नका, वर लाईट्स आहेत, कृपया त्या लाईट्सचा खांबाला हलवू नका, त्यामुळे लाईट्स जरा जाऊ शकतात.
हॅलो, यानंतर होणारा सामना जय साम शिरगाव चंडिका मालगुंड, दोन्ही संघांना दुसरा पुकार. जय साम शिरगाव चंडिका मालगुंड दोन्ही संघांना दुसरा पुकार. संघ व्यवस्थापक प्रशिक्षकाची नोंद घ्या.
थर्ड रेड 8 नंबर या खेळाडू पुन्हा दाखल झाली. थर्ड रेड बदलचा आवाज इथपर्यंत गुंजला, प्रेक्षकांना सुद्धा ज्ञात झाला. आणि या ठिकाणी प्रयत्न मध्य फळीला जाताना पण गडी पार करण्याचा प्रयत्न होता. 8 नंबरच्या खेळाडूला बॅक होल्ड केलं गेलं. बॅक होल्ड आणि बॅक होल्ड मध्ये गडी बाद होतोय. मित्रांनो, चांगल्या कर्माचे फळ ही चांगलीच असतात. मग मुखातून घेतलेलं राम किंवा चांगलं केलेलं काम कधीही व्यर्थ जात नाही. त्यामुळे काम चांगलं असलं पाहिजे, आपली मेहनत चांगली असली पाहिजे, त्यामुळे प्रयत्न केलं गरजेचं आहे. या ठिकाणी एका गुणांची प्राप्ती होते. 2 नंबरचा खेळाडू पुन्हा दाखल झाला तो या नानासाहेब मयेकर फाउंडेशनच्या क्रीडांगणामध्ये. इथे मात्र मजल मारतोय, दाखल झालाय, पण त्याचबरोबर मजल मारण्यासाठी आपला गुणांची प्राप्ती होणं गरजेचं आहे. आणि या ठिकाणी मात्र थोडासा इंचभराचा फरक पडला म्हणावा लागेल. सुरक्षित आपल्या प्राणाकडे जातो. इथे मात्र 2चा डिफेन्स आहे. सुपर टॅकल 4 नंबरचा खेळाडू पुन्हा एकदा मैदानामध्ये आहे आणि इथे प्रयत्नाची पाय जबरदस्त सूर मारला होता, पण मात्र इथे 2+2 पुन्हा संघ गारद होतोय. मला वाटतं ही तिसरी वेळ आहे संघ पूर्ण गारद होण्याची. याचा अर्थ गुणांची कमाई 33 गुणांवर पोहोचतोय. 33-10 असं गुणलेखन आपल्या समोर जाहीर झालंय. या ठिकाणी पुन्हा एकदा मैदानात टाइम आउट घेतला गेला. इथं 7चा डिफेन्स आहे, बोनस ऑन आहे. 2 नंबरचा खेळाडू दाखल झाला या प्रांगणामध्ये. या प्रांगणाचं वैशिष्ट्य काय असेल?
फोन सोडतात आहे पूर्ण.
प्रयत्न केला गेलाय, पण प्रयत्नाला यश मिळेल का यावर प्रश्नचिन्ह उभा टाका सुद्धा पद्धतीने पाहायला मिळत आहे या कबड्डीच्या खेळामध्ये. ज्यामध्ये कबड्डीच्या खेळामध्ये पूर्ण शक्तीपणाला लागते, युक्तीपणा लागते, बौद्धिक चातुर्यपणा लागतं, चाणाक्ष कटाक्ष, डोळे, हात, पाय पूर्ण. आणि या ठिकाणी थोडी आउटफील्डचा थोडासा फरक झाला आणि तो मैदानाचा पाय सरकला गेला आणि ते पुन्हा स्पर्धेला सुरुवात होते. या ठिकाणी पुन्हा त्या मैदानामध्ये दाखल केलाय. 6चा डिफेन्स आहे, बोनस ऑन आहे. या बोनसचा फायदा होईल का? मात्र गुणांची कमाई झाली ती 34 वर्सेस 10. आता मध्यंतरानंतर मात्र आर्यन स्पोर्टला एकाही गुणांची कमाई करता आली नाही. याचाच अर्थ म्हणजे थोडं शेवटच्या 5 मिनिटाचा खेळ शिल्लक. शेवटची 5 मिनिटं, या 5 मिनिटामध्ये काय होणार याकडे लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. आणि लक्ष आणि याकडे बॅकवर्ड केलं गेलं, पण गरज नव्हती. 7 नंबर बोनस +1, 2 गुणांची कमाई.
ताजा झाला ताजा.
हॅलो,
नाही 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 नाही.
जय साम शिरगाव चंडिका मालगुंड दोन्ही संघांना तिसरा पुकार.
अरे कशाला घाई.
जय साम शिरगाव चंडिका मालगुंड दोन्ही संघांना तिसरा पुकार. सामना संपताच मैदानाचा ताबा घ्यायचा आहे.
हॅलो, क्रीडांगणावर सन्माननीय ओरीगावचे सरपंच, त्याचबरोबर सन्माननीय संकेत देसाई यांचं सुद्धा आगमन झालंय. देसाई मॅडम यांचं सुद्धा आगमन होत आहे. या ठिकाणी प्रयत्न केला गेला, मात्र त्या प्रयत्नाला यश प्राप्त झालं नाही. आणि या ठिकाणी मोठी आघाडी असताना मगाशी दुखापतग्रस्त झाला होता, पण त्यानंतर मात्र त्याच उमेदीने त्याच जोशाने खेळावर प्रावीण्य मिळवण्यासाठी सज्ज झालाय. पुन्हा एकदा प्रयत्न केले, मांडी थोपटली, गुण गडी बाद करण्याचा इशारा करतोय, पण मात्र पंचांचा कोणताही निर्णय नाही. शेवटच्या 4 मिनिटाचा खेळ शिल्लक, शेवटची 4 मिनिटं या ठिकाणी मात्र आता औपचारिक खेळ म्हणावा लागेल. 35-12.
पैसा
रनिंग टच मारण्याचा प्रयत्न आहे, डाव्या कोपऱ्यात उजव्या कोपऱ्यात अशी देखणी रेड पाहायला मिळते. इथे पुन्हा एकदा हा वारंवार रेड करतोय, वारंवार गुणांची कमाई करतोय. दादू पाटील यांनी समजा रेड मारली तर 200 रुपयाचं पारितोषिक आहे. दादू पाटील एका गुणांची कमाई करून यायचं आहे, फक्त रेड मारून यायचं नाहीये.
स्माइल दिला ना तो.
एका गुणांची कमाई करून यायचं आहे, नाही तर बाजाराला गेला आणि पिशवी हलवत आला असं नाही झालं पाहिजे. या ठिकाणी 11 नंबरचा खेळाडू पुन्हा दाखल झालाय. एका गुणांची कमाई दादू पाटील 200 रुपयाचे पारितोषिक आहे. रेड मारायचं, पॉईंट मिळवायचा आहे. एका पॉईंटला 200 रुपये. दरम्यान शेवटची 3 मिनिटं जाहीर झाले. दाखल झाला 8 नंबरचा खेळाडू पुन्हा एकदा आणि त्या बोनससाठी प्रयत्न झाला. इथे बोनस मिळत नाही, मात्र इथे एका गुणांची प्राप्ती होते. दादू पाटील अजूनही शांत आहेत. 200 रुपये मिळण्यासाठी सुसंधी आहे. मोबाईलचा रिचार्ज होऊ शकतो. 1 नंबरचा खेळाडू पुन्हा दाखल झालाय आर्यन स्पोर्टच्या प्रांगणामध्ये. आणि पुन्हा गरज नसताना या आपण मात्र कसायच्या पुढे मान दिल्यानंतर या ठिकाणी पुन्हा एकदा थोडासा संयम, औपचारिक खेळ. 500 रुपये पारितोषिक आहे दादू पाटीलसाठी. 2 गुणांची कमाई करायची आहे. दादू पाटील 250 250. हे 500 रुपये जर मिळवायचे असतील तर एक तरी रेड मारा. निदान अशा पागे आपले रेड व्हॅल्यू खेळायला पुन्हा प्रारंभ केला. या ठिकाणी प्रयत्न मिळेल का, यश मिळेल का? छोटासा खेळाडू आहे खरोखर. मग कालच्या सत्रामध्ये पाहायला गेला तर एक निषाद नावाचा खेळाडू होता, सुंदर, त्याने रेड मारली होती. मला वाटतं साधारणतः 11-12 वर्षाचा खेळाडू, पण ह्या तालुक्याच्या स्पर्धेमध्ये रेड मारणं हे काही कठीण गोष्ट नाही आहे, सोपी गोष्ट नाही आहे.
या ठिकाणी गुणांची प्राप्ती होते. मला वाटतं औपचारिक खेळ, पंचांचा विसलचा आवाज कधीही आपले हात दोन्ही मध्यरेषेच्या समांतर जातील आणि इथे खेळ संपला असं जाहीर करतील. याकडे लक्ष केंद्रित झाले. सामना औपचारिकरित्या झाला म्हणावा लागेल. 16-37 मोठी आघाडी नानासाहेब मयेकर फाउंडेशन संघाकडे. दादू पाटील समजा जर बाद केलं तर 200 रुपये, 1000 रुपये.
अगं सांग.
या ठिकाणी मात्र बक्षिसांची खैरात होते. मला वाटतं बक्षीस देणाऱ्यांना सुद्धा माहिती आहे दादू काय रेड मारणार नाही, आपण काय बक्षीस द्यायचं नाही. बक्षीस देणारे पण हुशार आहेत. 11 नंबरचा खेळाडू पुन्हा एकदा सुरक्षित आपल्या प्रांगणाकडे वाटचाल करतोय. धोका पत्करला नाहीये आणि मात्र काही क्षणात हा खेळ संपेल आणि ते दोन ह्या समांतर झाले, इथे जिंकले ते.